तर मंडळी, आज असं संडे आणि आज असं ओवळीये गावामध्ये वयोमर्यादित क्रिकेटची स्पर्धा. नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं तापत्या उन्हात स्वागत करतोय. सकाळी नऊ वाजता स्पर्धा सुरू झाली आणि उद्घाटन कार्यक्रमाचं काम सगळं आटपून घेतल्याने सर्व मान्यवरांचा इथे स्वागत समारंभ व सत्कार करण्यात दिलो. हे असं ते आजच्या टुर्नामेंटचे आकर्षक चषक. त्यानंतर सरपंच हस्ते नाणेफेक झाली. पहिला राऊंड जिंकला आणि इला होते मस्त की नाश्ता करूसाठी काकांच्या हॉटेलवरती. अजूनपर्यंत पहिलाच राऊंड चालू होता. आमच्या सेकंड राऊंडला खूप वेळ होतो. मस्त घेऊन सपासला सावळेत बघित होता. सगळे आपल्या आपल्या संघासाठी विजय करूसाठी मस्त की षटकार चौकार मारित होते. दुपारच्या वेळी एका संघ सामन्यासाठी मी पंचाची टोपी कपाळात घातली आणि पंचाची जबाबदारी माझ्या खांद्यावर घेतलंय. टॉस वगैरे जर उडून झालेला होता आणि आता झालो जेव जेवणाचा ब्रेक, तर सगळीजण जेवक बसलेले आणि मैदान पण खाली झालेला होता आणि मंडळात सगळे पोरगे जमा होते. त्यानंतर मी इलोय तो जेवक म्हटलं आपण जेवण घेऊया. मित्र सगळे आपण बसलेले जेवक. तर मंडळी, तुम्ही जेव घेवा. सेकंड राऊंड जिंकून आमका थर्ड राऊंडमध्ये एंटर करूचा होता. सेकंड राऊंड आम्ही जिंकला आणि थर्ड राऊंडमध्ये आम्ही एंटर केला. तर इथे मस्त की विकेट गेलो आणि मॅच आमच्या हाती दिली. सेकंड राऊंडच्या अंतिम टप्प्यामध्ये विशालने मस्त की उंच षटकार मारून संघाक विजयी केला. पण सेमीफायनलमध्ये मात्र आमचो कसालच्या संघासोबत आमचो पराभव झालो. कसाल संघ मात्र पुढे गेलो आणि आमचा संघ पा- माघारी येलो. आमचा सन्मान चिन्ह देऊन आमचा सत्कार करण्यात दिलो. फायनलचा सामना खेळून झालो ना, त्यानंतर बक्षीस वितरण झाला. त्यानंतर मॅचचा एंड झालो, पण आपल्या व्हिडिओचा पण एंड झालो.